बीडमध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रात चाललेला आहे. महत्त्वाचा मुद्दा, कारण आपण पाहिलं असेल की गेले ही तिसरी निवडणूक आहे. दोन निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे यश मिळालं होतं, परंतु ह्या पाच वर्षामध्ये किंवा गेल्या आठ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जो परिवर्तन दिसून आलेलं आपल्याला, कारण मराठा समाजाचा जो आक्रोश होता, जो आंदोलन होतं, अतिशय अंतिम टप्प्यामध्ये येऊनसुद्धा निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती असं वाटलं की मराठा समाजाला फसवलं गेलेलं आहे. ज्या प्रकारे वाशी येथे सगळे सोयऱ्यांचं नोटिफिकेशन दिलं आणि सांगितलं की पंधरा वीस दिवसामध्ये त्याची अधिसूचना काढू, परंतु दुर्दैवाने राज्य सरकारने हा प्रयत्न केला नाही. त्यांनी ज्यावेळेस अधिवेशन घेतलं तिथं दहा टक्के पन्नास टक्केच्या वरचं दहा टक्के आरक्षण दिलं, जे घटनेमध्ये नाही. अशी घटना घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठा समाजाला कुठेतरी जाणवलं की बाबा आपल्यावरती वारंवार अन्याय होतोय. गेले चाळीस वर्षाचा हा लढा आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलापासून सुरू झालेला लढा, स्वर्गीय मेटेसाहेब, छत्रपती संभाजीराजेने, आता मनोज जरांगे पाटील, इथपर्यंत लढायला करोडो संख्येने आपण जर का एकत्र येतोय, परंतु आपण सामाजिकच ताकद दाखवतोय, कुठं राजकीय ताकद दाखवत नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी ज्याप्रमाणे सांगितलं, आव्हान केलं होतं की यावेळेस पाडा दणकून पाडा, असे पाडा की पुढच्या सात पिढ्या त्यांचे आठवण काढेल की असं आमच्या पूर्वजांनी काय पाप केलं होतं की असं. आणि मला वाटतं तो निकाल आता दिसतोय. त्यामुळे आता समजून घेतलं पाहिजे की मराठा समाज हा कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्या राजकीय पक्षाला पाठिंबा देत नाही. फक्त आपल्या न्याय हक्कासाठी आमची दखल घ्यावी. आम्हीसुद्धा राजकीयदृष्ट्या परिपूर्ण आहोत. आम्ही जर का ठरवलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होऊ शकतो. आणि मला वाटतं आहे हा परिवर्तन झालेला आहे, मराठा समाज जागरूक झालेला आहे. आणि आम्ही नेहमीच सांगत असतो की हा लढा सत्तर टक्के मराठ्यांचा आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे. आणि गरजवंत मराठ्यांनी महाराष्ट्रामध्ये आपली ताकद दाखवली. आणि आपण बीडचा जर का उल्लेख केला असेल तर बीडमध्ये कशा पद्धतीने राजकारण झालं तुम्ही पाहिलेलं आहे. आणि निश्चितच तिथं मनोज जरांगे फॅक्टर हा बीड, जालना असू द्या किंवा संपूर्ण मा मराठवाडा असू द्या, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, सगळीकडे त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे. आणि निश्चितच मराठा समाजाची दखल आणि मराठा समाजाची मागणी आहे ती पूर्ण करावीच लागेल, अन्यथा मनोज जरांगे पाटलांनी पुढचा सांगितलेलं आहे की पुढे काय करायचं.